नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहतो 24 डिसेंबर रोजीचा संपूर्ण Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर उत्तरेला जम्मू काश्मीर, लेह लडाख, गिलगिट बाल्टिस्तान या भागामध्ये एक WD आहे. हा WD कमजोर आहे, तरीही मैदानी भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे आणि जो हिमालयाचे जे रांगा असतील, पर्वतीय भाग असेल या भागामध्ये आपल्याला बर्फवृष्टी पाहायला मिळते. आज दिल्ली असेल, याचबरोबर उत्तर प्रदेशचा पश्चिम भाग असेल, पंजाब हरियाणाचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. याचबरोबर बंगालचे उपसागर आणि अरबी समुद्र हे दोन्ही समुद्र सध्या खूप ॲक्टिव्ह झालेले पाहायला मिळतात. अरबी समुद्रामधूनही बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा देशभरामध्ये होत आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये ज्या ठिकाणी लो प्रेशर एरिया आहे या लो प्रेशरच्या प्रभावामुळेही राज्यभर आणि उत्तरेला ही बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा सध्या होत आहे. या बाष्पयुक्त वाऱ्याच्या पुरवठ्यामुळे दिल्ली, हरियाणा, याचबरोबर उत्तर प्रदेश, Maharashtra असेल, मध्य प्रदेश, याचबरोबर राजस्थान आणि कर्नाटक या भागाचा जो मध्यवर्ती भाग आहे या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळते व काही भागामध्ये येणाऱ्या 24 तासानंतर पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता. येणाऱ्या 27 तारखेला म्हणजे 27 डिसेंबरला उत्तर भारतामध्ये एक WD येणार आहे. हा WD असेल एकदम स्ट्रॉंग पद्धतीचा WD असेल. त्या WDमुळे राज्यभरामध्ये वातावरण जे आहे ते वातावरण बदलायला सुरुवात होण्याची शक्यता आहे. म्हणजेच उत्तर Maharashtra असेल या भागामध्ये आपल्याला गारपीटही होण्याची शक्यता आहे, वादळी वारे होऊ शकतात, काही भागामध्ये विजेचा कडकडाटसहित ही हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. येणाऱ्या 24 तासाचा जर विचार केला, येणाऱ्या 24 तासामध्ये मात्र राज्यात कोणत्याही पद्धतीचा पाऊस नाही. जर पाऊस झाला तो मात्र छत्रपती संभाजीनगर असेल, अकोला असेल या 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. येणाऱ्या 24 तासांना मिनिमम टेम्परेचर विचार केला म्हणजे थंडीचा जर विचार केला तर थंडीमध्ये खूप कमी प्रमाण झालेलं आहे, कारण की राज्यभरामध्ये संपूर्ण राज्याचा विचार जर केला तर ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे, त्यामुळे थंडीमध्ये कमी झाले. याचबरोबर मिनिमम टेम्परेचर व मॅक्झिमम टेम्परेचरमध्ये आपल्याला काही अंशी वाढ झालेली पाहायला मिळत आहे. येणाऱ्या 24 तासात मिनिमम टेम्परेचर विचार केला, राज्यभराचा जो ढगाळ वातावरण आहे त्या ढगाळ वातावरणाच्या प्रभावामुळेही थंडीमध्ये खूप खूप कमी आले. याचबरोबर मॅक्झिमम टेम्परेचरमध्ये हळूहळू वाढ होण्यास सुरुवात आहे. सर्वप्रथम पश्चिम Maharashtra चा विचार केला, पश्चिम Maharashtra चा दक्षिण भाग असेल, सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल या भागाचं जर पाहिलं तर 16 ते 18 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळतो. याचबरोबर अहिल्यानगरमध्ये 14 ते 16 डिग्री सेल्सिअस. याचबरोबर संपूर्ण कोकण किनारपट्टीचा जर विचार केला, मुंबई असेल, ठाणे, रायगड, या पनवेल तसेच कल्याण, याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा जो संपूर्ण समुद्र सपाट जो भाग असेल या भागामध्ये 20 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. व संपूर्ण पूर्वेकडील भाग असेल या भागात जर पाहिलं तर 16 ते 18 डिग्री सेल्सिअस आपल्याला पाहायला मिळणार आहे. मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा जो दक्षिण भाग असेल, नांदेड, धाराशिव, लातूर या भागाचं पाहिलं 16 ते 18 डिग्री सेल्सिअस व मध्यवर्ती भागामध्ये 16 ते 18 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतो. मात्र छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील भाग असेल या भागाचं जर पाहिलं तर 14 ते 16 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशचा नाशिक जिल्हा असेल, याचबरोबर धुळेचा दक्षिण भाग आणि जळगावचा पश्चिम भाग असेल या भागामध्येही 14 ते 16 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतो. मात्र उत्तरेकडील जो भाग असेल धुळे, नंदुरबार, जळगावचा या भागामध्ये 16 ते 18 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा शक्यतो संपूर्ण जे काही विभाग असतील ते संपूर्ण विभागामध्ये 16 ते 18 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. मात्र जो चंद्रपूरचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये मात्र 20 ते 22 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला 1 ते 2 ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर IMDच्या ॲडवायझरीनुसार जर पाहिलं तर येणाऱ्या 24 तासामध्ये पावसाची शक्यता फार नाही आहे. मात्र 26-27 तारखेला परत एकदा राज्यात अवकाळी पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. 26 तारखेचा विचार केला तर धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक व छत्रपती संभाजीनगर या भागाचं जर पाहिलं अवकाळी पाऊस सुरुवात होणार आहे. वादळी वारेही त्या ठिकाणी होते, काही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची शक्यता. या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला आहे, मात्र याच्यामध्ये काही बदल होण्याचीही शक्यता अधिक आहे. याचबरोबर जालना, अहिल्यानगर, पुण्याचा घाटमाथाचा भाग असेल, याचबरोबर पुणे शहर असेल, बीड असेल या भागामध्येही 1 ते 2 ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची शक्यता आहे. 27 तारखेचा विचार केला तर 27 तारखेला मात्र धुळे, नंदुरबार, जळगाव याचबरोबर नाशिक तसेच छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल या भागामध्ये गारपीटचा इशारा देण्यात आलेला आहे. याचबरोबर नाशिकचा घाटमाथ्याचा भाग असेल, अहिल्यानगर असेल, पुण्याचा घाटमाथ भाग, याचबरोबर पुणे संपूर्ण जिल्हा तसेच बीड, परभणी, वाशिम, बुलढाणा, अकोला आणि अमरावती या भागामध्येही येलो अलर्ट जारी केला. या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सांगली, कोल्हापूर, सातारा तसेच संपूर्ण घाटमाथ्याचा भाग असेल, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड व हिंगोली या 1 ते 2 ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. मात्र या अंदाजामध्ये काही अंशी बदल होण्याचीही शक्यता आहे. हे होतं उद्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की क्लिक करा. धन्यवाद.